मित्रांनो, SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी कोर्टामध्ये जे काही जागा सुटलेल्या आहेत बघा शिपाई पदासाठी, लिपिक पदासाठी, तर बघा या सर्वांच्या जे काही PDF आहेत मित्रांनो झालेल्या क्वेश्चन पेपरच्या, त्या आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्या ग्रुपवरती मित्रांनो तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही ग्रुप दिलेला आहे पहा, त्यावर क्लिक करा आणि तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा मित्रांनो. पहिल्यांदा ते काम करा, कारण की त्या ठिकाणी आपण महत्त्वाचा डाटा हा पाठवत असतो. तसेच फॉर्म संदर्भामध्ये तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळणार आहेत, त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली पहा, डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही तुम्हाला व्हिडिओचं नाव दिसतंय किंवा टायटल दिसतंय त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डायरेक्ट नाव येईल बघा खाली की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तो ग्रुप जॉईन करून घ्या आणि लवकरात लवकर ह्या सगळ्या PDF मी तिथे टाकणारच आहे पहा. प्रश्न क्रमांक पहिला मित्रांनो, खालीलपैकी कोणता भूआकार सागरी लाटांच्या निक्षेपण कार्यामुळे निर्माण होतो? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पुळण. लक्षात ठेवा मित्रांनो, पुळण नाही तर म्हणतात पूर्णाचं पुरण नाही. तर बघा या ठिकाणी हा शब्द आहे पुरण, बघा पुरण. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या देशात व्हॅली ऑफ 10,000 स्मोक आहे? काय प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये व्हॅली ऑफ 10,000 स्मोक आहे? तर USA मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लिओनार्दो व्हिसी हे संग्रहालय कोणत्या शहरामध्ये आहे? तर लिओनार्दो व्हिसी हे संग्रहालय ऑप्शन क्रमांक 2 मिलन या शहरामध्ये बघा. प्रश्न क्रमांक 5 आहे बघा, पृथ्वीवर दिवस व रात्र घडून येण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक कारणीभूत असतो? तर बघा पृथ्वीची जी काही परिवलन गती मित्रांनो, हे याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न मित्रांनो, चीन या देशाची राजधानी कोणती आहे? चीन या देशाची राजधानी कोणती आहे? तर बीजिंग आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 बीजिंग. नेक्स्ट आहे पहा, भारत आणि चीन या दोन देशामधील सीमारेषा कोणत्या नावाने ओळखली जाते? भारत आणि चीन दरम्यान तर मॅकमोहन रेषा आहे पहा, लक्षात ठेवा मॅकमोहन रेषा. प्रश्न क्रमांक 8 आहे, भारताची सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाशी जोडली गेलेली आहे? सांगा पटकन. तर बांगलादेश मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 बांगलादेश हा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. समुद्राच्या भरतीचं पाणी नदीच्या मुखात जेथपर्यंत शिरते तेवढ्या नदीच्या भागाला टिंबटिंब म्हणतात. तर काय म्हणतात मित्रांनो? खाडी म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 खाडी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? खाडी. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताच्या मध्यातून जाणारं अक्षवृत्त कोणतं आहे? भारताच्या मध्यातून जाणारं अक्षवृत्त कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कर्कवृत्त आहे मित्रांनो, लक्षात ठेवा कर्कवृत्त. पुढचा प्रश्न मित्रांनो, इनसेट बघा, इनसेट उपग्रह खालीलपैकी कोणत्या कक्षामध्ये प्रक्षेपित केले जातात? तर ऑप्शन क्रमांक 1 विषुववृत्तीय वर्तुळाकार, लक्षात ठेवा विषुववृत्तीय आणि वर्तुळाकार. अंदमान निकोबार द्वीप समूह कोणत्या देशाचा भाग आहे?
तर हा भारताचा भाग आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3. जगातील सर्वात उंच बुर्ज खलिफा कोणत्या देशामध्ये आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, दुबईमध्ये आपल्याला बुर्ज खलिफा पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सर्वात मोठा ग्रह तर गुरु मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 गुरु. पुढचा प्रश्न मित्रांनो, ग्रह मालिकेमध्ये पृथ्वीचं स्थान खालीलपैकी कोणकोणत्या ग्रहाच्या दरम्यान आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर पहा कोणकोणत्या ग्रहाच्या दरम्यान आहे? तर शुक्र आणि मंगळ, ऑप्शन क्रमांक 2 शुक्र आणि मंगळ आपलं बरोबर उत्तर आहे पहा. आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा कोणता आहे? तर आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा चेनानी नाशरी हा आहे पहा. दिवस रात्र कोणत्या ठिकाणी समान असतात? तर ऑप्शन क्रमांक 1 विषुववृत्तावर, लक्षात ठेवा विषुववृत्तावर. हजारो सरोवरांचा प्रदेश कोणता प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 4 फिनलँड. मित्रांनो लक्षात ठेवायचं बघा, फिनलँड हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. जगातील सर्वात मोठं उल्का सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जगातील सर्वात मोठं उल्का सरोवर हे बुलढाणामध्ये पाहायला मिळतं पहा, ऑप्शन क्रमांक 4 बुलढाणा. पृथ्वीचा सुमारे किती टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे पहा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. किती टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 71% मित्रांनो याचं योग्य उत्तर पाहिजे. जर या ठिकाणी खरोखर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला PDF घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे 10,000 प्रश्नांच्या PDF असणार आहेत पहा. या PDF मध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 249 रुपयाला PDF असणार आहेत, कारण की बघा आता आपल्याकडे वेळ आहे बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण 10,000 प्रश्न तयार केलेले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. PDF घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोर येईल आणि तितकं आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर PDF घ्यायच्यात आपल्याला 10,000 प्रश्नांच्या PDF या ठिकाणी असणार आहेत 249 रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा 9325230840 या नंबरला बघा 249 रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे, किंवा हा जो काही QR दिसतोय या QR सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व PDF पाठवून देईल आणि लगेचच्या लगेच आपल्याला त्या PDF वरती तुटून पडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे पहा. जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल.
त्यामुळे लवकरात लवकर घ्या. पहा, आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून PDF घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या PDF घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही, कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे बघा. 249 रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. 249 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी 10,000 प्रश्नांचे PDF मिळून जातील. तर रोम हे शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? तर टायबर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 टायबर, नाही तर म्हणतात टायगर, टायगर म्हणजे टायबर आहे. पहा, भूकवचाच्या वरच्या भागाला काय म्हणतात? तर भूकवचाच्या वरच्या भागाला मित्रांनो काय म्हटलं जातं? तर सियाल असं म्हटलं जातं. पहा, ऑप्शन क्रमांक 1 सियाल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर पॅसिफिक महासागर आहे. पहा, ऑप्शन क्रमांक 1 पॅसिफिक महासागर. पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? काय प्रश्न आहे मित्रांनो, पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 चंद्र याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा चंद्र. पुढचा प्रश्न आहे बघा, इराण या देशाचं चलन कोणतं आहे? इराण या देशाचं चलन कोणतं आहे? तर रियाल आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 रियाल. जगातील पिरामिड हे आश्चर्य कोणत्या देशामध्ये स्थित आहे? पहा, तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 इजिप्त. ऑप्शन क्रमांक 3 इजिप्त याचं योग्य उत्तर आहे पहा. भारतातील शेजारील राष्ट्रापैकी खालीलपैकी कोणतं राष्ट्र आकाराने सर्वात लहान आहे? तर कोणतं आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 3 मालदीव. लक्षात ठेवा, मालदीव याचं योग्य उत्तर आहे पहा. उत्तर कोरिया हे भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर पूर्व दिशेला आहे मित्रांनो. कोणत्या? पूर्व. सध्या इस्रायलची राजधानी कोणती आहे? तर इस्रायलची राजधानी मित्रांनो पाठ करून ठेवा जेरुसलेम. ऑप्शन क्रमांक 1 जेरुसलेम आहे पहा. पाकिस्तानचे कोणते? इस्लामाबाद. पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के भाग हा जमिनीने व्यापलेला आहे? तर बघा 29%. ऑप्शन क्रमांक 3 29% भाग हा व्यापलेला आहे पहा. हिरोशिमा आणि नागासाकी हे शहर कोणत्या देशात आहेत? तर मित्रांनो लक्षात ठेवा, हिरोशिमा आणि नागासाकी हे जपानमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ऑप्शन क्रमांक 1 जपान. पृथ्वीचा अंतर्भाग कशाचा बनला आहे? तर बघा पृथ्वीचा जो काही अंतर्भाग आहे हा कशाचा बनलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1 निकेल आणि लोहे. लक्षात ठेवा. जपानची राजधानी कोणती आहे? तर जपानची राजधानी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 टोकियो. मित्रांनो जपानची राजधानी कोणती आहे? टोकियो. ऑप्शन क्रमांक 2. सूर्यग्रहणाच्या वेळी कोणाची सावली कशावर पडते? तर सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्राची पृथ्वीवर पडते. पहा लक्षात ठेवा, चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. नेक्स्ट आहे पहा, भूपृष्ठावर वर्षभर जास्त वायुभार प्रदेशाकडून कमी वायुभार प्रदेशाकडे जाणाऱ्या वाऱ्यांना कोणते वारे म्हणतात? तर मित्रांनो त्याला ग्रही वारे म्हणतात. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 2 ग्रही वारे. नेक्स्ट आहे मित्रांनो, आशियातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर आशियातील सर्वात लांब नदी मित्रांनो यांगत्से नदी. पहा, भूकंप प्रवण भागामध्ये बांधलेली घरे अशा प्रकारचे धक्के हादरे सहन करू शकणारी असावी. तर बघा भूसमांतर, ऑप्शन क्रमांक 1 भूसमांतर. अंदमान निकोबार बेटांचा समूह कोणत्या समुद्रामध्ये आहे? तर बंगालच्या उपसागरामध्ये मित्रांनो याचे उत्तर आहे बंगालच्या. मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. क्षेत्रफळाचा विचार करता भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर मित्रांनो 7वा क्रमांक लागतो. कितवा? आपला 7वा क्रमांक लागतो. पहा, खालीलपैकी कोणत्या सागरामध्ये क्षारांचं प्रमाण सर्वाधिक आहे? क्षारांचं प्रमाण तर मित्रांनो मृत समुद्र, ऑप्शन क्रमांक 2 मृत समुद्र. पाण्यात बुडालेल्या ज्वालामुखी निर्मित पर्वतरांगेच्या पाण्यावर आलेल्या पृष्ठभागाला ज्वालामुखी निर्मित बेटे म्हणून संबोधलं जातं. तर अशा प्रकारचे कोणते उदाहरण सांगता येईल? तर बघा मॉरिशस, ऑप्शन क्रमांक 3 बघा मॉरिशसचं उदाहरण आहे. पहा, ॲमेझॉन नदी कोणत्या देशामध्ये वाहते? तर ब्राझीलमध्ये मित्रांनो याचे उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2. खालीलपैकी कशाच्या उत्पादनामध्ये भारतात जगात पहिला क्रमांक लागतो? तर अभ्रक उत्पादन. लक्षात ठेवा अभ्रक उत्पादन. अभ्रक कुठं वापरलं? तर बघा इस्त्रीच्या वरती जो काही लोखंडाचा ठोकळा असतो ते अभ्रकापासून बनलेला असतो. पहा, सर्वात जास्त तापमान असणारा कोणता ग्रह आहे? तर व्हीनस. लक्षात ठेवा व्हीनस. स्वित्झर्लंड हा देश कोणत्या खंडामध्ये आहे? तर स्वित्झर्लंड हा देश मित्रांनो युरोप या खंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कोणत्या? युरोप. समुद्र सपाटीपासून माउंट एव्हरेस्ट या पर्वत शिखराची उंची किती आहे? तर मित्रांनो समुद्र सपाटीपासून किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 8848 मीटर आहे. पहा लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. सूर्यमालेतील सूर्यापासून तिसरा असणारा ग्रह कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 पृथ्वी. काय पहा पृथ्वी. अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर गुरु शिखर, ऑप्शन क्रमांक 3 गुरु शिखर. सूर्यग्रहण कधी होऊ शकतं? सूर्यग्रहण कधी होऊ शकतं? तर अमावस्येला मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. चंद्राला पृथ्वीभोवती एक परिक्रमा करायला साधारण किती कालावधी लागतो? तर बघा 28 दिवस लागतात. पहा लक्षात ठेवायचं आपल्याला 28 दिवस. पुढचा प्रश्न मित्रांनो, पृथ्वीवरील वातावरणामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती टक्के असतं?
तर बघा 20.94% असतं पहा, लक्षात ठेवायचं आपल्याला 20.94%. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इजिप्त देश कोणत्या नदीची देणगी म्हणून ओळखला जातो? इजिप्त देश, तर ऑप्शन क्रमांक 2 नाईल नदीची देणगी म्हणून. उत्तर गोलार्धामध्ये सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर 21 जून मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा. हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडामध्ये विपुल प्रमाणामध्ये आहेत पहा? तर आफ्रिका खंडामध्ये, ऑप्शन क्रमांक 1 आफ्रिका. 49वी समांतर रेषा कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर बघा अमेरिका आणि कॅनडा दरम्यान पहा. ऑस्ट्रिया या देशाची राजधानी कोणती आहे? तर कॅनबेरा मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. हिंदुकुश पर्वत ही कोणत्या देशामध्ये आहे? लक्षात ठेवा, तर अफगाणिस्तान मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा अफगाणिस्तान. गोड्या पाण्यातील मत्स्य शेतीसाठी कोणता मासा सर्वोत्तम मानला जातो? तर कटला, ऑप्शन क्रमांक 4 कटला. नेक्स्ट पहा, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या देशामध्ये आहे? तर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल भारतामध्येच आहे पहा. जगाच्या एकूण भूभागापैकी किती टक्के क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे? तर 2.4%, लक्षात ठेवा 2.4%. जगामध्ये टिंबटिंब ही सर्वात मोठा खंड आहे. जगामध्ये सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर आशिया खंड आहे पहा, ऑप्शन क्रमांक 2 आशिया. 0 अंशाचे अक्षवृत्त म्हणजे टिंबटिंब वय. तर विषुववृत्त मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3. जगातील सर्वात लहान महासागर कोणता आहे? तर आर्कटिक महासागर आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4 आर्कटिक. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी ही युक्रेनची राजधानी आहे. तर युक्रेनची राजधानी लक्षात ठेवा, कीव ही युक्रेनची राजधानी पहा. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागामध्ये विभागतं? तर विषुववृत्त लक्षात ठेवायचं आपल्याला, विषुववृत्त. जागतिक शेती उत्पादनामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा क्रमांक लागतो मित्रांनो, कितवा? दुसरा. खालीलपैकी कशास हिरवे सोने म्हणतात? तर हिरवं सोनं कशाला म्हणतात? चहाला म्हणतात पहा. पृथ्वीची स्वतःच्या अक्षाभोवती फिरण्याची दिशा कोणती आहे? तर पश्चिमेकडून पूर्वेकडे पहा, पश्चिमेकडून पूर्वेकडे. कोणती नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते? तर कोणती नदी मित्रांनो? तापी नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते. सुएझ कालवा कोणत्या दोन समुद्रांना जोडतो? तर भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र, ऑप्शन क्रमांक 4 बरोबर उत्तर आहे पहा. माणसाच्या राहण्याच्या पद्धती टिंबटिंबमुळे खूप बदल घडून आला असावा. तर व्यापारमुळे बघा या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. द्वीपबेट किती बाजूंनी पाण्याने घेरलेले असतं? द्वीपबेट तर चारही बाजू मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4 चार बाजू. दिशांचा वापर कशासाठी होतो? तर दिशांचा वापर मित्रांनो स्थानिक निश्चिती करण्यासाठी होतो पहा, स्थान निश्चिती.
एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहण्यास टिंबटिंब असे म्हणतात, तर त्याला स्थलांतर असं म्हणतात. काय म्हणतात? स्थलांतर असं म्हणतात. नेक्स्ट आहे पहा, कर्नल गफादी ज्या देशाकडून हुकुमशाह होते तो देश कोणत्या खंडामध्ये आहे? तर आफ्रिका खंडामध्ये मित्रांनो तो देश होता. पहा, जागतिक अन्न आणि कृषी संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर रोम या ठिकाणी मित्रांनो. भूगोलमध्ये लू वारे हे कोणत्या प्रकारचं वारं आहे? लू वारे तर उष्ण आणि कोरडे वारे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा, उष्ण आणि कोरडे. पृथ्वी सूर्यापासून जेव्हा जास्तीत जास्त अंतरावर असेल त्या अवस्थेला काय म्हटलं जातं? तर मित्रांनो त्या अवस्थेला काय म्हटलं जातं? तर ऑप्शन क्रमांक 2 अपसूर्य असं म्हटलं जातं. पहा, फ्रान्सचा राष्ट्रीय दिवस कोणता आहे? फ्रान्स. तर लक्षात ठेवा मित्रांनो, फ्रान्सचा राष्ट्रीय दिवस काय आहे? 14 जुलै. पुढचा प्रश्न आहे बघा, सेतू समुद्रम प्रकल्पाअंतर्गत टिंबटिंब दरम्यान कालवा खोदला जाणार आहे. तर मन्नारच्या आखात ते अरबी समुद्र. जम्मू आणि काश्मीरमध्ये काराकोरम ही सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग असून सर्वात दक्षिण भागामध्ये पुढीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? तर कोणती बघा, पीर पंजाल. ऑप्शन क्रमांक 4 पीर पंजाल. महिलांना मतदानाचा हक्क देणारा पहिला देश कोणता आहे? तर मित्रांनो पहिला देश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 न्यूझीलंड हा देश आहे. पहा, कोणता देश मेगाडायव्हर्स बहुजैव विविधता देश नाही? तर कोणता आहे मित्रांनो? मॉरिशस याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. जगातील असा कोणता महासागर आहे की ज्याचं नाव एका देशावरून ठेवलं आहे? हिंदी. पृथ्वीला स्वतःच्या भोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागतो? तर बघा 23 तास 56 मिनिटे आणि 4.09 सेकंद. टिंबटिंब टक्के सौरशक्ती पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचत नाही. तर 49%, लक्षात ठेवा 49. असा कोणता देश आहे की ज्या देशामध्ये कोणतंही खनिज आढळत नाही? कोणता देश आहे बघा, स्वित्झर्लंड आहे पहा, स्वित्झर्लंड. पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे कोणत्या विभागामध्ये म्हटलं जातं? तर अमेरिका आणि कॅनडाला. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आपल्याला. एल निनो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवाह वाहणाऱ्या देशाचा किनारा टिंबटिंब आहे. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. PDF नसेल घेतली तर लवकर PDF घ्या, तुम्हाला मी समोर माहिती सांगणारच आहे.
आले असेल तर सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला तुमच्या भविष्याची अतिशय काळजी पहा, करिअरबद्दल तुम्ही अतिशय चिंतेमध्ये आहात. तर मित्रांनो पहा, आपल्याला योग्य डायरेक्शन अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे पहा, कारण की जर आपल्याला पुण्याला जायचं असेल तर आपण बघा या ठिकाणी मुंबईची गाडी धरली तर आपण जेवढं जास्त वेगाने जाणार तितकं जास्त आपण आपल्या टार्गेटपासून लांब जाणार. त्यामुळं योग्य दिशा खूप महत्त्वाची असते बघा. त्यामुळे योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी आपण टोटल या ठिकाणी 10,000 प्रश्नांच्या PDF तयार केलेले आहेत पहा. ह्या PDF मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 249 रुपये पेमेंट केल्यानंतर एका मिनिटामध्ये मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. पहा, लिपिक पदासाठी त्याचबरोबर शिपाई पदासाठी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कोणताही फॉर्म भरला असेल, दोन्ही पण फॉर्म भरला असेल त्याचीसुद्धा या ठिकाणी PDF मिळून जातील मित्रांनो. 249 रुपये तुम्हाला फोनपे गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल. पहा, जास्त काही सांगत नाही. लवकरात लवकर फोनपे गुगल पेमध्ये जा किंवा या नंबरला तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला सर्व PDF या ठिकाणी पाठवून देईल. त्यामुळे लवकरात लवकर PDF घ्यायचे आहेत. पहा, नंतर हॉल तिकीट आले नंतर आपलं बघा या ठिकाणी पटकन ऑनलाईनची प्रोसिजर लई फास्ट असते. पहा, लवकरात लवकर या ठिकाणी आपण जर अभ्यासाला लागलो तर तोच आपलं रिव्हिजन जास्त होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल.